राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार चंद्रकांत उर्फ राजू नवघरे यांच्या माध्यमातून वसमत विधानसभेतील आशेगाव येथे आशेगाव सर्कलच्या वतीने कार्यकर्ता बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या बैठकीला सभेचे स्वरूप आले. यावेळी आमदार राजू नवघरे यांनी नाव न घेता जोरदार टीकाशस्त्र सोडलंय, पाहूयात.
लोकांना आपण आतापर्यंत आरोग्याची मदत दिली केलेली आहे. मग आपण कशाला घ्यायचं राजू? पंढरपूर यात्रेच्या माध्यमातून आपण 65,000 लोकांना पंढरपूरची यात्रा घडवू शकलो आणि तुम्ही आता म्हणाले रामकृष्ण हरी. अरे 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 साहेब, तुमच्या तोंडातून कवा देवाचं नाव नाही आलं. अरे काय बोलायले तुम्ही? त्यांनी कालच्या भाषणामध्ये सांगितलं की यांच्या तोंडाला रक्त लागलंय. मी माझ्या शरीरातलं 18 बाटल्या रक्त, धनगर समाजाची बाई होती, रामभाऊची आई, उमाकांतराव तुमचे पाहुणे, त्या महिलेचा तिथं गर्भपिशवीचं ऑपरेशन झालं होतं. तेव्हा साखरपुडा होता, येता येता मी त्या बाईला रक्त देऊन आलो. मला रक्त लागत नाही तोंडाला, मी लोकांना रक्त देणारा माणूस आहे. मी तुमच्या लिंगायत समाजासाठी काम केलं, मी धनगर समाजासाठी काम करतोय, मी मराठा समाजासाठी काम करतोय. जे जे ग्रामीण भागामध्ये आणि शहरामध्ये 18 पगड जातीचे लोक राहतात त्यांच्या सामान्य माणसासाठी काम करण्याचा प्रयत्न केलाय. मी या रुग्णवाहिकेच्या माध्यमातून 13,000 लोकांची जीव वाचवण्याची कामं केलेली आहेत. हे कुठून आले? हे सगळं तुमच्या एका मतामुळे करू शकलेलं आहे. तुम्ही सांगा की मी आतापर्यंत एखाद्या माणसाला रक्तदान केलं म्हणून. अशोक मामा, फक्त लोक मोठे मोठेपणा खालचा खोटेपणा तुम्हाला लक्षात आला पाहिजे. जर या पद्धतीनं समजा जर मी खोटं बोलत असेल तर तुम्हाला मी सांगितलं, मंदिरामध्ये मी शपथ घेऊन सांगतो की मी पुढची निवडणूक सुद्धा लढणार नाही. लालू मामा, तुम्ही आम्ही सगळेजण वारकरी संप्रदायातले आहेत. या लोकांना काही आपलं देणं घेणं नाही. निवडणुकीच्या माध्यमातून पोळ्या बांधायच्या. आज तुम्ही बघत असाल की काही प्रमुख मंडळीला तिथं गावात येऊन ते सगळ्यांना भेटीगाठी करायचे काम करायले. आणि आज जे जे काय करायचंय त्याला सगळ्यांना राजू नवघरेची कॉपी मारावं लागती झाली. मी सांगालो की आजपर्यंत हे कोणा कोणाला भेटायला गेले, आजपर्यंत कोणाच्या तिथं अंत्यविधीला गेले, आजपर्यंत कोणा एखाद्या माणसाला ऑपरेशन झालं त्याला भेटायला गेले. पण निवडणुका आल्या या 8-15 दिवसामध्ये, 4.5 वर्षामध्ये राजू नवघरे चांगला होता, पण या 8 दिवसात राजू नवघरे खराब काऊन झाला?